अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
ओसरगाव येथील जळालेल्या स्थितीत असलेल्या मृतदेहाची ओळख पटली आहे. हा मृतदेह सावंतवाडी तालुक्यातील किनळे वरचीवाडी येथील चार दिवसांपासून बेपत्ता असलेल्या सुचिता सुभाष सोपटे हिचा असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झाल्याची माहिती मिळते. पाहूयात. या प्रकरणातील संशयित आरोपीला स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागानं आंबोली बेळगाव मार्गावरून गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास ताब्यात घेण्यात आलं असून तो वेंगुर्ले तालुक्यातील असल्याचं पुढे आलंय. कर्जबाजारी असल्यानेच त्याने या महिलेचा काटा काढला असून पहिल्यांदा गाडीतील टॉमीने डोक्यावरती घाव घालून मारलं आणि तिला ओसरगाव येथे पेट्रोल ओतून जाळण्यात आल्याचं पोलीस तपासात पुढे आल्याची माहिती मिळते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.